श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय आज अजात सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि मां. तुझ्या वंशिल्या वाचून अवघेच देवा आहे शिण, कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मढ्याते. सरोवराची दिव्य शोभा, तो यामुळे पद्मनाभा, रसभरित आतला गाभा, टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्यवारी, हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून, तेणे बंकटलाला लागून, हुरुहुरु वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मनी, न हाले दृष्टी पासोनी, गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास, होऊ लागला त्यांचा खास, यांचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची, तैसी वंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया, जागा नवती कोठे तया, वडिलांपाशी बोलावया, छाती त्याची होईना. ऐशा रीती चित्त भले, विचारांचे काहूर झाले, शेगाव अवघे ढुंढाळिले, परिन पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी राम सन्मती, बाळा तुझी आज वृत्ती, कारे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे म्लानपणा, ऐशा असह्य यातना, होती कशाला सांग मज.
तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वाण, ऐसे साच असोन चिंतातूर दिसतोशी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांगाधी, चोरून पुत्र ठेवीन कधी, गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान, पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत वयाने वृद्ध अत्यंत, बंकटलालाने इत्थंभूत हकीकत त्यांना निवेदली. ते बोलले बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकला, तू जो पुरुष कथतीसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचुनी ऐशी क्रिया, मिळती न कोठे पहावया, पूर्व सुकृता वाचोनिया, न होणे दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन, जन्म तुझा धन्य धन्य, भेटता ते तुझ लागून, नेमलाही दर्शन. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार, बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार, ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्न चित्त होतसे. लौकिक यांचा वराडात होता मोठ्या प्रमाणात, ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी, धावो लागल्या नरनारी कीर्तन ऐका कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तना श्रवणासाठी भला, मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार, त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले, तो अवचित समर्थ पाहिले, मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन, गेले उभयता धावून, जेवी द्रव्य घटा ते पाहून कृपण जाये हपापोनी. वा चातका ते स्वातीधन वा मोरासी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतांसी झाले दूर उभे राहिले विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चूण अर्धी भाकरी आणोनी ठेवली हातावरी तया योगेश्वराच्या. चूण भाकरी खात खात वदले पितांबराशी समर्थ जा जाऊनी ओढ्या प्रत तुंबा भरोनी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्पसदया पाण्यात त तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्यते. मर्जी आपल्या दुसरीकडून पाणी आणि तो तुंबा भरून. ते बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको नाल्याचेच आण पाणी आत तुंबा बुडवुनी उगीच ओंजळी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तत्काळ गेला नाल्यावर तुंबा भरेल ऐसे निर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतुकेच तेथे होते जल करून हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पीतांबर हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती ती योगेश्वराची साच शक्ती संशये ते धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सान्निध्याला त्याचा समर्थ स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावरी. बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का. काढ सुपारी खिशातून फोडोनी देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हासून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी मला न त्याची जरुरी, भावभक्ती नाण्यांवरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते, याचा विचार चित्ताते करी म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊ दोघे जाऊन करा श्रवण, मी लिंबापासी बैसोन कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तना प्रती आले, महाराज लिंबापासी बैसले. गोविंद बुवांचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाशी भागवताचा घेतला होता एकसाचा श्लोक एकादश स्कंधाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वाधा विशद केले, त्याचा उत्तरार्थ समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात. हा उत्तरार्थ वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा, जाता घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणिक मंडळी निघाली इतर, समर्थांशी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी, परी बैसल्या जागे पासोनी मुळीन महाराज हलले हो. गोविंद बुवा अखेर येवोनी जोडिते हात झाले कर, कृपा करावी एक बार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर, धन्य धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले आज माझे उदेले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती, वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता, ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लवमात्र. तू इतक्यात प्रतिपद प्रतिपादिले, अवघे ईश्वरे व्यापिले, आत बाहेर काही न उरले, मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्यांनी आचरावे, शब्दच्छलासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकऱ्याची रीत ऐसी बरी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथोनी ऐकितो. बुवा कीर्तनी परत आले, गरजोन अवघ्या बोलिले, तुमच्या शेगावी अमोल आले, रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले, पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग. त्यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्यापरी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करुण, अनायासे हे निधान जोडिले त्या दवडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले, बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष माईना. आपुले सन्माननीय पित्याशी हकीकत कथली प्रेमेसी, बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले, आणि प्रेमे ऐसे वदले, तूच ते तूच येत्या घेऊनी. पित्याची मिळाली संमती, बंकटलाल हर्षे अति, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत. अस्तमानाचे समयाला दिना पारते अस्त गेला, इकडे बोध सूर्य उदेला, माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास, समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसुत आला येथ साक्षात, वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी, अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी, नमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनविले जोडोनी हात, काही भोजन करा येथ, तुम्ही साक्षात पार्वती कांत, प्रदोष वेळ वेळी आला ह्या.
शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली, ऐसी आहे ऐकिली स्कंदपुराणे गोष्टी म्या. ऐसे म्हणोनी आणिले बिल्वपत्र तात्काळ भले, समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेला बोलून, परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी येथ, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपाशी घरातुनी. त्यास करू कैसी तोड ऐसे संकट पडले जड, जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवूनी तबका तरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेवले समोरी तबकेक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसुंबी मुळे देखा, भाला प्रती लाविला बुक्का कंठी घालता पुष्पाहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमार तीन शेर अन्न साठविले साचार, तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाल दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांशी घालते अते असे अतिहर्षी, तो न थाट वर्णावा. घागरी सुमारे शंभर उष्णोदकांच्या साचार, पाणी घालती नारी नर मन मानले मानेल ऐशा रीती. कोणी शिकेकाई लाविली कोणी साबण घेऊन हाती, समर्थांसी घासती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल आणा, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निजहस्ते. अंगरांग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी, बंकटलालाची घरी उणे नव्हते कशाते. स्नानविधी संपला पितांबर तो नेसविला, आणि सन्माने बैसविला योगीराज गादीवर. भाली गंध केशरी गळ्यात हार नाना परी, कोणी तुळशी मंजिरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे, भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार, तया दिनी सोमवार वार शिवाचा होता तो. अवघ्या मंडळी मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले, एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेठजी.
हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा, त्याची ऐसे वाटले. आज आहे सोमवार, मसी उपवास साचार, घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी यथासांग करोनी, करू पारणा ऐसी मनी इच्छा त्याने धरली असे. तो आला अस्तमान मावळलासे नारायण, इच्छारामे केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन, त्यांचे केले पूजन प्रेम परे करोनी. आणि विनंती केली वरी, झाले आहे दुपारी, आपुले ते भोजन जरी परी आत्ता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला, माझा मात्र राहिला, तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करोनी. जनकुतूहल दृष्टीने पाहू लागले तया स्थानी, इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे मोहर तांदळाचा, दोन मुदी भातसाचा, नानाविध पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास मोतीचूर, करंजा अनारसे घीवर, शाखांचे नाना प्रकार. वर्णन करावे कोठवरी, अगणित चटण्या कोशिंबिरी, वाडगा दह्याचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनाच्या सव्यभागा. चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्थांपुढे आणून ठेविला इच्छारामाने. पाहोनी त्या नैवेद्यासी महाराज बोलले आपणासी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलसी गडप्या. खा हे आता अवघे अन्न, अघोऱ्यान करी अनुमान, पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले, अवघे अन्न पार केले, पात्री न काही ठेविले, मीठ लिंबू तेही पहा. आग्रहाचा प्रकार काय होता अखेर, हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. खणाणून उलटी झाली, खालल्या अन्नाची ती भली, ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खिरीची झाली वासना रामदास याच्या मना, तिची तिची खोड मोडण्या जाणा, आकंठ खीर प्याले की. उलटी होता परत ती भिक्षू लागले सद् सद्गुरुनाथ श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोकाग्रहाला घालवयासी शीघ्र आळा, हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन, होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे.
तेच समर्थे येथे केले, लोका लागी सुचविले. आग्रह करणे न चांगले, तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा के केली साफ जरी, नवो नवोने बैसविले पहिल्यापरी स्नान घालोनी महाराजा. नरनारी दर्शने घेतली महाराजांची आनंदी वृत्ती. तो भोजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्वर खडे पहाडी मनोरह मनोहर, विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वद वदले वदनी भजनाची या मिशानी गणगण गणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती टिचक्या वाजवून. ऐसा झाला आनंद जाण रात्रभरी ते ठाया. गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयं स्वयंमेव ब्रह्म झाला, नामरूप कोठोनी त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. अस्थि अस्थि भाती प्रिया ठाई योगेश्वरी निमग्न राही. त्या आनंदन वर्णवे काही, त्यांची उपमा त्यालाच असे. आषाढाशी पंढरपूर वा सिंहस्थी गोदातीर वा कुंभमेळ्याशी साचार, गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण, निश्चय विटेसी उभे विटे विटेसी ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार, गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठूनी उरली त्याला, सूर्याची या प्रकाशला अवघेच आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई समाराधना होती पाही, त्यांचे वर्णिता शे शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण, मी कीटका समान, अवघे वंदे गजानन निमित्त करुनी माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया, अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरामती नसे. कधी करावे मंगलस्थान मंगलस्नान, कधी हाळात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गढूळ जलाचे.
त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसाचा, प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी, नव्हती आसक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया भाग ठेवा एकावया, आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविका प्रत, हे विनवी जोडो निहात दास गणू ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य द्वितीयोऽध्यायः समाप्तः. गण गण गणात बोते गजानन महाराज की जय. जय श्रीराम.